झाला का स्वयंपाक झाला का? हा, जेवायला वाढून दे मग, झाला असेल तर.
आता तर नाश्ता केला, लागली का भूक तुम्हाला? 9 वाजताच नाश्ता झाला ना.
अरे हो, 9 वाजता म्हणजे आता 11 वाजले ना मग. आता आपला नेहमीचा टाइम शाळेचा 11 वाजता जेवणाचा नाही, मग टायमावर बरोबर भूक लागते. ते झाला असेल तर जेवून घेतो.
काय झाला असन तर जेवून घेतो म्हणता. फिरायला कधी चलता? फिरायला जाऊ फिरायला जाऊ म्हणून राहिले किती दिवसापासून, मी नेऊनच नाही राहिले. सर उन्हाळा संपून राहिला ना आता.
अरे बापरे, काय पाऊस वारं वादळ हे ते चालू आहे, काय अशा ह्याच्यात फिरायला झाले परवडते? आपलं घर बरं आणि आपलं बरं आहे, पाहता येते नंतर. हा तिकडे जाऊ मग जून महिन्यात, तिकडे पाणी गिनी नाही पडलं तर मग काय तर वा किती भिजल्या चमकून राहिल्या, नुकसान होऊन राहिले सर्व. आता थोडा आराम चालू आहे, डोकं शांत आहे आता, काम गेम नाही तर.
तुम्हाला कारणच पाहिजे फक्त. पावसाळ्यात त्या जून महिन्यात काय पाऊस नाही येणार काय? पावसाचं वातावरण राहते ना जून महिन्यात.
अरे हा हो गुरुजी, काय हाय घरी, काय करू राहिले?
हे आले आता यायचे सोबती. कसे आता फिरायला जायच्या गोष्टी काढल्या होत्या, आले आता हे गुरुजी.
अरे हा या ना या ना, हाय, हाय, घरीच आहे ना, कुठं जाता, या घरीच आहे. <laughs> काय त्या गोष्टी चालू आहे बा दोघायच्या वहिनी, या गोष्टी काय घेतला का कुठं घर गिर मकान गी का? तुमचं काही सांगताच नाही यार. का प्लॉट घेतला एखादा?
ते सांगा इले घर घेतला काय आणि फ्लॅट घेतला काय? हिंडाच्या गोष्टी काढल्या फिरायच्या तर काही ते नाही, कानाच्या बाहेर चालल्या.
<laughs> नाही हो गुरुजी, कुठं बा काय आहे आपल्याजवळ हेच किस्ता भरणं नाही, इन्स्टॉलमेंट भरणं देऊन राहिलं. या ना बसा ना, या या या, पाणी गिनी चहा घे घ्या, या बसा. जेवण आहे माझं, जेवण करता?
जेवण करता काय म्हणते, इथं स्वयंपाकच करून ठेवला आहे जसा एका माणसाचा जास्त, इथं तर स्वयंपाकाचा पत्ता नाही आता.
अरे कुठं जेवता? अरे माय तुम्हाला सांगायचं ध्यानच नाही ना. अरे लग्न आहे ना आज, लग्न आहे तो आपला गडी नव्हता का तो पांटेल्यावाला? हा त्याचं लग्न आहे, त्यानं पत्रिका दिली काय? हा त्याचं लग्न आहे ना, चला ना लग्न इथं मंगल कार्यालयात, काय घरी जेवता? हा त्याच्यासाठी आलो मी. मॅडम तुमची झाली आता तयारी, तुम्हाला फोन तर केला मी, आता पत्रिका दिली आहे माझ्याजवळ दिली त्यानं पत्रिका, माझ्या ध्यानात नाही राहायचं तसं तुम्हाला सांगायचं पण. बरं चला चला, लागायचं अजून टाईम आहे ना, 11 वाजले आता. हो हो हो, तसं मला सांगितलं त्यांना पत्रिका म्हणे देऊ का म्हणे, गुरुजीजवळ दिली म्हणे तशी तर. हो हो हो, बरं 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 बरं, मग माझ्या लक्ष नाही असं. हा ठीक आहे ना, झाली मग तयारी, ओके झाली आहे. बरं येतो मग मी, राहू दे आता स्वयंपाक गिपाक आता तिकडे आम्ही जमकवतो <laughs> लग्नात नाही का गुरुजी? हा, मग बरं झालं, नाही तर मी बरं होणार होतो. चला.
या मग आता लग्नातून दोन टाइमचं जेवण करू. मी काही स्वयंपाक नाही करत आता, मी माझ्यासाठी करतो, एखादी भाकर टाकून घेतो आणि जेवतो. तुम्ही दोन टाइमचं जेवण आहे चांगले.
<laughs> काय करा बा, बाय सगळं सारखं दिमागात आहे, काय माहीत माझ्या घरी तसं सांगितलं दोन टाईपचं जेवणाचा. हा <laughs> बरं झालं नाही म्हटलं डब्बे गिब्बे आणजा म्हणून, आपतच आहे बा लग्नातून काही दिवसांनी डब्बे जात नाही <laughs> महाप्रसादासारखे बाहेर. <laughs> चला गुरुजी.
अजून काही कोणत्या गोष्टी केल्या हो चिंगरे मयात ते ना लक्ष देत जाय तू.
कोणत्या शांता काकू, माझ्यासमोर तर त्या काही गोष्टी नाही केल्या ना, इकडल्या तिकडल्या करते आता. मी कोणत्या गोष्टी सांगू तुला?
नाही नाही, कान देऊन गोष्टी ऐकत जाय. ते वंदी आहे ना, ते वंदी जरा लय गोष्टी करते मया. कान लावून गोष्टी ऐकत जाय. मी भातक्याला पैसे देत जाईन तुले मग.
हा हा, सांगन ना मी तुले मग त्या गोष्टी केल्या म्हणजे. मला सिंगल बस दूध दे पहिले, मी दुधासाठी आले आणि तू काय लावून राहिली गोष्टी. सांगतो मला, भातक्याला पैसे देतो मग तू, हा?
हो हो, तू लक्ष देत जाय फक्त. काय मग माया कोणत्याही गोष्टी केल्या तर सांगायला येत जाय तू फक्त. चुगल चोट्या गोष्टी करते त्या.
हा, मी इकडल्या तिकडल्या गोष्टी सांगतो तुले आणि माझ बसून रडते. मी त्याला सांगतो तुले, दे दूध दे.
काय का जगन, असं असते काय हा? सबंध जण एका एका जिकून जर पक्के झाले गडी तर माय आमच्या इकडून का हे पाय, एक त्या इकडून पक्का, एक माय इकडून पक्का, एक त्या इकडून कच्चा, एक माय इकडून कच्चा, असं करून ना आपण. हा, असं नसते का जगन? असं नसते करत ना का. काय कसं आहे, सबंध जण एका इकडून जर चांगले मजबूत झाले तर मग मजा येईल ना खेळाची.
नाही नाही नाही, ते दस्ता ते ऐकून, माय दस्ता माय ऐकून, विषय खतम. हा बाय, हा बाय, हा बाय, भूषण्या, ते बाय, मी काय म्हणालो, आमची प्रॅक्टिस आहे ना, आमची प्रॅक्टिस आम्ही करतो ना. मग तू तू टीम करणार लागतो यार तू. हे बाय, दोघांची आपण मॅच लावू गड्या. तू टीम अलग, आमची टीम अलग. तू तिकडे कोणी आण, आम्ही कोणी आणू. नाही तर आमच्या ह्याच्यातले ते काय काय हे आहे का, ते काय म्हणते ते झाली आता ते IPL, ते नाही, ते नाही. इकडे तुझ्या गडी यायला लाग आणि आमच्या गडी यायला लाग. सांग, पटत असेल तर खेळू मग, नाही तर आम्ही चाललो. आमच्या बॅटा आहे, भाला आहे ना रे सांग्या. हा हो, मग काय तर आमची तर बम प्रॅक्टिस आहे, प्रॅक्टिस बम आहे आम्हाला. हा, बम चौके छक्के बम मारतो आम्ही. मला तो ऐकूनच राहिला लागत नाही रे बा भूषण, तो इकडून आहे मग आपण आपली टीम अलगच आहे मग इकडून आपली पुरीच्या पुरी.
हो ना, तू तर माय इकडून आहे. तू कोण्या कामाचा बे? चेंडू तर नाही पकडले का तू? एक चेंडू नसन पकडला. थांब थांब, आता हो म्हणतो न मग बरोबर काढतोय जगणे. थांब ना, चांगले चांगले पोट्टे भले का खतरनाक. हा बरं ठीक आहे मग, ठीक आहे ठीक आहे, तसं करू मग आपण. हा ठीक आहे ठीक आहे, आमच्या घरी यायला का तुझ्या घरी यायला? चला ग्राउंडवर. ग्राउंड कोणता पकडता? गोठाणावर चालता का तिकडे ते इष्टानावर तिकडे चालता?
गोटानावर जाऊ ना, गोटानावर बरं आहे तिकडे. इष्टानावर लय दूर लंब पडते कुठे, इथं कसं पाणी प्यायला येत आहे ते. मग मग काय तर गोटानावरच खेळू.
ते त्या गळ्याला सांगतो भुलाले. हे पाय हो, हमेशा हमेशा मग ते गोटाणा खेळायला सगळे ढोरं हाकलायला जाते म्हटलं हा. इकडे काय पाहिजे, तिकडे काय पाहिजे, तो गाई आणायला जाते म्हटलं, त्याला सांगतो ते जमणार नाही म्हणा. हा, फिल्डिंग याच्यात मनात मनात पाहिजे नाही. हा, सांगून देतो. अबे तो जाते तर मग तो दुसरा गडी उभाही करते ना त्याला, ते बाबा आवाज देते मग कामही पडते. आणि ठीक आहे, टम आहे ना तुमच्या तर हा, एक बॅट तुमची, एक बॅट आमची आहे. टम तुमचे एक टम, तीन टम तुमचे, तीन टम आमचे आहे ना, बरोबर आहे ना?
हा हा, तेव्हा तेव्हा तुटले का आपले संख्या. चल बाबूच्या झाडाचे घेऊन येऊ चांगले. हा हा, ठीक आहे ठीक आहे, आमचे टमा करतो आम्ही तर तयार आहे ना, तुटले आमचे भात घेऊन येतो आम्ही. तीन टमा आणायला कोणता टाइम लागते आम्हाला?
अबे कुडाल लागेल ना, कुडाल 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 घेऊन येतो मग माझ्या घरून मी.
जा ना, नाही तर काय माझ्या घरी एक कुडा माझ्या घरी एक मामा घेऊन त्या घरी येते चार कुठं एक घेऊन ये चांगले. हा, असं चालला म्हणा इकडे बाहेर. हा, चुपचाप घेऊन ये पुन्हा. हा, तिकडे मी थांबतो असं बाहेर बाहेर पट्ट्याला मला एखादा अजून लागेल ना सप्ते आपल्याला.
अरे बाबू बुरे, आपण हे घेऊन येतो मग. मग काय तर आपले चांगले दिसले पाहिजे. आपले जुने झाले तर तुटले ते, त्याचे नोकाही तुटले. चल आपण हे घेऊन येतो मग. मग पोट्टे लावते भुऱ्या गिऱ्या भुल्या गिल्याले. हा, आपली गँग समान समान चालला तो.
हा हा,
देतो ना, बालावून आणतो, सगळ्याला बालावून आणतो.
काय थंड थंड पाणी देवदास काका, थंडगार झाला. वा, वा, पुरा उन्हाळा चालला का बरसातीत. घे ना अंगावर हो ना जरासा मारते. होय होय, वावकानी पाणी व्हायते जरासा वाढशील तरी फूट 1.5 फूट. हा तुया तरी जरा काम मार्ग निकाय मार्गी लागन तुया काहीतरी. हा अडून राहिला होता ना तू. होय होय, वावकानी पाण्यानं वाढते म्हणते माणूस. जाय होय, घे जरा अंगावर. हा जरा घे गारा, गाराही जरा बसल्या पाहिजे अंगावर. काय राजा याही माणूस अलगच आहे देवदास सनसने, काही सल्ला देते. सांगा त्या पाण्यात जाईन गारा घेईन रायन का माझ्या टक्कर जाग्यावर, म्हणजे जेवण हाय हेच भर तर थोई नाही दिसीन मी. काय राजा हो, देवदास काका काही सल्ला देता का वा? राहू दे ना मला, जसं आहे तसं बरं आहे मी. काही सल्ला नका देऊ फालतू, मस्तकात घुसन आणि मी खरंच जाय दुसरा मस्तकात अजून जसं आहे तसं राहू द्या मला, <laughs> काही मस्तकात किडे नका पाडू. नाही नाही, माय खायला ऐकतो तू. एखाद्या बंधू बाबाला सांगितलं तर ऐकलं असतं, बातच गेलाय असता, गमलीच्या गमेले घेतले असते गारायच्या अंगावर. हा हो, हे एक नंबर बोलले तुम्ही. हा देवदास भाऊ, हे बरोबर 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 बोलले तुम्ही. <laughs> हे मारुतीनं केलाच असं तसं. अरे मारुती, काय मजा घेऊन राहिले बा तुम्ही <laughs> दोन्ही माणसं. काय घ्या बा आता लहान माणसाची मजा. का हो देवदास भाऊ, काय कसं करीन राजा हो? ज्वारी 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 पेरली ना म्या, ज्वारी राजा यंदा साबण लोकांना पेरली म्या पेरली, काही होईन का ज्वारी? अरे हा, हे बरोबर आहे. नाही <laughs> आपल्या इकडे बोलतं झालं जेव्हा बरं आहे, माझ्या ढोराईले चारा होते न पक्षाईले जरासा चारा चांगलं झालं ते. काय माहिती त्या निसर्गाची काय साथ भेटते नाही भेटत का, बिचारा कास्तकाराले का काहीच काहीच सुख नाही पाहू देत का. यंदाच्या साली एवढ्या ज्वाऱ्या वाढल्या आपल्या इकडे, भयानक ज्वाऱ्या वाढल्या पेरे. सांगा यंदाच लेखाचा रोज दिवस जाय का, एक दिवस गेला का पाणी, एक दिवस गेला का पाणी. हा सांगा आता काय त्या ज्वाऱ्या जो मस्त जमल्या. पण माया विचार केला तर पुढच्या साली पेरा, यंदा हे पाहून तर माय जरासा हातपाय टवल्यासारखे होऊन राहिले. हा, काय काय फरक पडायला, येऊ द्या ना पाणी. माई ज्वारी आहे 2 एकराची, काही फरक नाही पडत, येऊ द्या. काय होणार अरे, जमिनीचा पोतही चांगला हो, सुधारते त्यांना. त्यांना सोयाबीन तोरण सोयाबीन तोरण सोयाबीन तोरात चालू होते ना, बरं झालं ना ते आता. एक हा 101 101 भले 101 भले आता चालू झाले. लय लोक लय लोक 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 पेरते, पुढच्या साली पेरून टाकता तुम्ही. काही मुला नका करू देवदास काका. नाही आपलं कसं आहे मारुती, आपली जमीन जरा कोरडवाहू आहे ना रे, ऊनही पाहिजे ना तिले. 12 महिने म्हटलं बिना याचं कसं काय, ऊन नाही निरा पाणीच पाणी पाणीच पाणी, जमीन खराब होते राजा. खारपान पट्टा आहे आपल्या इकडचा. हा? खारपान पट्ट्याला कसं आहे, त्याच्यात पोषक नाही होत, त्याच्यात हे पाणी चालून ते पाणी बसलं म्हणजे जमीनचा पुरा सत्यानाशही होऊ शकते बरं. काही एवढं काही सुद्धही नाही होत ते. आता पहा बा आता कसं आहे, त्याच्यापेक्षा बरसातीतच पेराय चालू करणार होई जब जवार यंदा. बरसातीत एक सोय पेरणार देणार सोयाबीनाला त्यात, सोयाबीनाला काय ढंग राहिला त्याच्यात, काय पुरते म्हटलं ते, त्याच्यापेक्षा जवाऱ्या पुरल्या. हा माया असं मत आहे बा, तुमचं काय मत आहे बा पाटील?
हो ना, ते बरोबर आहे, पण हे डुकराचा काय इलाज करा? रोयाचा तर आहेच म्हणा, रोयाचा तर त्रास आहेच, पण ह्या डुकराचा इलाजच नाही राजो. रोई तरी भरोसा माणसाला हे नाही कर, पण डुकराले म्हटलं काय कसं करावं आता. बाकी हे तर बरोबर आहे तुमचं, एक सोय जर सबंध झाली ना पेरलं ना तर हे पहिले याचा इलाज पाहिजे एक. बस याचा ठुणका बसला का बिलकुल काहीच गरज नाही कोणाची. हा ज्वारी ज्वारी जर पिकल्या ना तर खंडीनं जेव्हा ज्वाऱ्या पहिले माहीत नाही का पुरेच्या पुरं राहिले जागा नाही राही ना, एवढ्या ज्वाऱ्या पिके ना. हा, आताही पिकू शकते तसं, पण फक्त ह्या डुकराचा इलाज झाला पाहिजे रे.
हो ना, मी तर घसा कोरडा झाला पुरा बोंबलो बोंबलो सांगू सांगू. मी आता हे म्हणतो का, जो मत मागायला आला त्याला मत मागणाऱ्याला पहिले लिहून दे म्हणा, हे डुकरं काढून दे आमचे डुकरं, आम्हाला काहीच नका देऊ लेको हो. ते तुम्हीच खान तुम्हीच राहा म्हणा तिकडे, तुम्हीच जेलाच जा तुम्हीच पहा तिकडे. आम्हाला मेहनत ना कमावू द्या आणि मेहनत ना खाऊ द्या. हा फक्त आम्हाला हे डोळे झाले डुकरं झाले हे तिकडे तिकडे वाघ आहे तिकडे त्या गुजरातात पाठवा म्हणा हे डुकरं तिकडे तिकडे ते गावात घुसून राहिले, त्याला खायला नाही येणार भेटू राहिले तिकडे. इकडे आपल्याला हे डुकरं रोईन हे नाही सुचू देऊन राहिले, नेतही नाही लेकाचे, काही बोलतही नाही त्याला. आता येतील ना हे अजून डबल इलेक्शन हे झाल्यावर दुसरा येतेच ना आपल्या इकडे मत येले ते त्याले बिलकुल धारीवर धरा. हे पहिले डुकरं काढा म्हणा आमच्या इकडे, एक सोय डुकरं काढा म्हणा, सगळे ना बोंबललं पाहिजे त्या वक्ती होते.
काहीच नका करू तुम्ही देवदास काका, तुम्ही तर उभे राहा, पण तुमची पार्टी तयार करा म्हटलं सबन इकडे म्हटलं आपले उमेदवार. हा देवदास संस्थानी एक पार्टी तयार करून टाका, त्याला नाव देऊन टाकून सगळ्या पुऱ्या इकडे हे बा पुऱ्या महाराष्ट्रात का महाराष्ट्रा बाहेर आपले उमेदवार उभे करायचे म्हटलं आहे ना. तेवढा आपला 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 झालं ना तेवढा आपला ॲडव्हर्टाईज आहे. तुम्हाला काही फक्त जागेवर बसूनच कामं करू ते सबन सगळ्या सगळ्या सीटा निवडून येते. सगळ्यात पहिले तुम्हाला आता वर आणायचं आहे. बस तुम्ही आता एक काम करा, सगळे आपली तयारी करून टाका. आता हे उद्या हे 4 जून, 4 जून झाल्यावर बस जिकडे तिकडे प्रचार चालू करून देऊ.
<laughs> असं म्हणता काय? पाय बा आता काय आपण काय आता तुमची इच्छा असेल तर तसंही सही. <laughs> हा जरा लावा जोर, लव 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 करू सगळ्या इकडे सीटा देऊ उभ्या करू <laughs> एकाच दणका बस. हा काही विषय नाही. नमस्कार मंडळी, आता जरा व्हिडिओ म्हटलं 2-4 दिवस ते कमी जास्त आलते ना टाईमाचे. ते आमचा कसं आहे, आमचं जरा मोबाईलचं काम आहे ना, त्याच्यामुळं तो जास्त लोड आला त्याच्यावर का ते जास्त सेवच नाही होत व्हिडिओ, म्हणून खास कारण. नाही तर आमच्याजवळ ते लॅपटॉप हे ते असलं, बाकीच्या जवळ लॅपटॉप हे ते आहे. आमची सध्या परिस्थिती नाही आहे लॅपटॉप गिपटॉपची सध्या, म्हणून आम्ही सदा नेहमी चालून राहिलो. हा तर जसं होईल आता घेतला घेतला आम्ही लॅपटॉप तर मग काय आम्ही तो 20 मिनिटाचा रोज व्हिडिओ टाकतो. पाहू चालू आहे जरा प्रयत्न, तोपर्यंत चालू द्या जरा सगळं आपलं, अर्ध जाईल अर्ध कच्चं अर्ध पक्क असं होईन ते. हा ना पाहिजे लाईक होऊ द्या, लाईक झाला तर आमचा जरा आम्हाला जरा भेटते इकडे सपोर्ट. हा लाईक होऊ द्या, सबस्क्राईब होऊ द्या नवीन असाल तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत जा. हा कमेंटही करा, कमेंटाचे नावही आता चालू होऊन झाले समजा सगळ्याचे, बोलणं चाललं हे ते सगळ्यांना सगळ्यांना. आमचं काही नाही, आम्ही सगळ्याचे नाव घेतो बा. आमचं कसं आम्हाला कोण्या गोष्टीचा गर्व नाही, आम्हाला काही नाही, आम्ही आपल्या सदाने बियाले माणसं आहे, सत्य बोलतो आम्ही, सत्यता आहे आमच्या ह्याच्यात, ते बालते हे नाही आहे. सत्य म्हणजे आपल्या परिस्थिती मांडा लागेल ना कास्तकाराच्या सगळ्याच्याच परिस्थिती आहे नाही का.
त्याच्याच मांग कसे काय वाचा वाचा फोडा लागते. बरं बरं, पहा शेवटपर्यंत व्हिडिओ. हा. बरं ते माझ्यासाठी पाहिजे ना एखादा, माझ्यासाठी पाहायला लावणार एखादी पोरगी असं कुठं गिटं तर ते ते मरतच नाही तुम्ही, तुमचं लावता आई राजो. अरे हो बाबा, याच्यासाठी पाहिजे काही कुठं असले याच्या मापाचं काही असं जोडा बसला तर <laughs> 4 जूनच्या नंतर म्हटलं पाहू याचं, 4 जूनच्या पहिले नाही करता, आचारसंहिता चालू आहे ते मारुतीवर. <laughs> हा. आता काय याले राजा हो 4 जून आणली काय काही फालतूच्या जाळ्या टाकून टाकणार नाही का? एक एक ह्या याच्यानं टाईम वाढून राहिला माया. आता काय काय मला काय खासदार व्हायला लावून राहिला का 4 जूनच्या पुढं? राजो आता चाल झालं, तयार आहे ना मी.
अरे लय मोठं काम आहे ना शिवलाल भाऊ, लय मोठं काम आहे. मी काय म्हणून राहिलो, 14 पिढ्याले सरण नाही एवढा खजाना आहे म्हटलं, एवढा मोठा खजाना काय सांगू. फक्त सोबती पाहिजे. हा हे बा, सोबती पाहिजे म्हटलं. उखराचंच काम आहे, कुदई पावडन ती कास. हे बाय, सप्पा सप्पा 2-2.5 फूट खोदलं आणि बस बिलकुल घमिलेच्या घमिलेच उपसनच आहे माल, एवढा माल आहे म्हटलं.
हे कुठं पाहिलं रे बारे? आपण तर सांगत होतो मामाच्या संग, हे तर काहीच नाही दिसलं. मामा सांगायला उपसा लागते, हे करा लागते बाबा. 14 पिढ्या इथं तर आताची संध्याकाळची <laughs> 14 रुपये नाश्त्याची सोय नाही, 14 पिढ्याची देऊन राहिला मामा. <laughs> काही यायला का बाबा?
मामानं बरं झालं 1400 पिढ्या म्हटलं असतं, बरं झालं 14 पिढ्या म्हटलं, 1400 म्हणते. ऐकायचं काम करतो फक्त बस बस, आगे आगे देखो होता है क्या. असं असं असं, बापरे बापरे बापरे, एवढा मोठा माल आहे का हो? बरं मग एवढा मोठा माल ठेवायचा ठेवायचा कुठे म्हटलं? माणसं आहे ना आपल्याजवळ, काशी ना गडी आहे, मी आहे, खोदायला खायची आहे, काही विषय नाही आहे. हा आहे ना, नक्की आहे ना तिथं, पण ठेवायचा कुठं म्हटलं एवढा मोठा माल?
त्याची कायले काळजी करा लागते, ते त्याची सोय लावून देतो ना मी. इथं कोण राहून राहिलं, तिकडे आहे ना, जाऊ ना तिकडे आहे माझ्या सेटिंग, दुबई, अमेरिका, तिकडे हाँगकाँग, ते श्रीलंका नाही, श्रीलंका तिथं तर लेकाचे पहिलेच त्याईलेच त्याची सोय. नाही नाही, दुसरं अजून लय आहे ना तिकडे. ते पासपोर्ट तयार करून ठेवतो मी, तुम्ही फक्त खोदणाऱ्याची बिलकुल लाईन लावा आणि बिलकुल पोत्याच्या पोत्याच भरणं आहे.
अरे बाबा, खोदणार आहे म्हणजे गडी तयार आहे आपल्याला, खायची गडी आहे का? असं इथं संगत आहे गडी. बाबा बाबा बाबा, शिवलाल म्हणजे एकच नंबर बाबा, स्वतःच खोदते, गोष्टी करू राहिला. घमेल चार घमेले उचलले का का दम छाटते, आपल्या भरोश्यावर पाहू राहिला नाही काय. जाऊ म्हणजे तिकडे दुबई, हाँगकाँगात आणि तिकडे कुठं अमेरिकात, तिकडे आपल्याला भाषा समजते का गडी? हा झालंय भेटलं इथं भाषा, तिकडची भाषा कोणाला येते म्हटलं? आपल्याला येते का? इथं आपलीच भाषा नाही येत, आपल्या राज्यातली सोडून दुसऱ्या इकडची भाषा नाही येत, तिकडे काय तीर मारणार नाही आपण. हो ना, थांब ना थांब ना थांब ना, होतं बोले होतं ला, थांब ना, तो ऐकून तर घे ह्या गोष्टी नव्याण्णव बरं मी बोल. अरे मामा, मी हे म्हणाला ठीक आहे आम्ही करू ते म्हटलं, डोळ्यानं आहे का दिसते का म्हटलं, असं दिसणारी गोष्ट आहे काय?
आहे ना, मी म्हणतो असं आहे ना ते. अरे बाबा, डोळ्यानंच म्हणजे फक्त ते आपल्याला नाही दिसत. हे चिमनराव आहे ना माय, हे साडू चिमनराव, हे हेलपाटे येईले दिसते ना, येईले कजली लागते ना, लाईट होय ना हे लाईट लाईट पायाडू हे चिमनराव बापा पुरे पुरं दाखवते. हे तर नकाशा पुरा भारताचा नकाशा पोटातलं सांगते काय कुठं आहे पाणी तर.
अरे बाबा, हे कधी मी आता कधी नाही सांगितलं बाबा, हे कोणती गोष्ट होय? मी आता खतर बाबा, मला तर काय खिशात काय अन्नी माहीत नाही लागत मला. हे काय सांगणार आहे बाबाले मी? काय होय रे बा, हे माझ्या नावाचे काय अलगच बदलामी करू राहिले हे. हो ना हो, ऐकून घेत जा ना चिमनराव. मामा बोलले बोलले बा, त्याच्यावर काय तुम्ही लोट घेता ते पाहिजे. तुम्ही बोलत असता, तुम्ही झोपीत असताना तुम्ही सबन सांगत असता, आम्ही ऐकत असतो. तुमची बरा बघतो, तुम्हाला सबन दिसते. हा होले हो लावा. मामाची कला मामाले माहीत काय करते आणि काय नाही. मामा आता चोरावर मोरकं होते पहिलेच तर, आपल्याला माहिती आहे का? होले हो लावा. हा ते मला माहीत नाही बा, झोपीत काय सांगत असन काय नाही ते नाही सांगत मी. बाकीचं मला काय एवढं माहीत, पण हे आता असंही सांगत असन तर काय सांगावं आता काजी ना.
<coughs> थांबा तुम्ही चिमंद्रा. <clears throat> तर बरं सांगा मग कसं करता, आहे का तयारी तुमची का दुसरे पाहू माणसं गडी मग तिकडे?
खोदाच लागते ना, खोदाचा काय बाकीचं काही खायच काय आहे ना, आहे ना तिघं नाही ना आम्ही. बरं ते विल्हेवाट म्हटलं ते हिस्से काय अर्धे अर्धे का का देवाणघेवाण इथं सांगून दिलं बरं रे. हा हा तयार आहे आम्ही, सामान सुमान घेऊन घ्या, खोदा फा झाले आणि बस चाललं जाऊ.
अरे हिस्स्याचं काय, मोठ दीड मोठ दोन मोठा जास्त घ्या तुम्ही, त्याला एक हिस्सा जास्त. ते सामान सुमान इथंच पाय ना भाड्यानं, इथं आमच्याजवळ कोणतं सामान सुमान पाहून घ्या, भाड्यानं भेटत असन तर. हा तिकून तिकून चला, नाश्ता पाणी मारून बस निघून जाऊ ठियावर.
हा कसा आहे मामाचं काय मंडळी? हा पाहिजे आता हे मामा आता दिमाग मामालाच माहित आहे, आम्हाला माहित नाही काय करते काय नाही तर. हा आजचं पाहिलं, उद्या पाहिलं, उद्या काहीतरी आहे अलगच गेम आहे, हे तो नाही आहे दुसरा काहीतरी असं असं वाटते. हा पाहिजे, लाईक करा भुलू नका. हा उद्या पाहिजे 7 वाजून 5 मिनिटांना.